जर कोण राहिलेला असेल तर त्यांना हे करा आणि काका कुठून मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे त्याच्यात सहकार्य करा मी बीडीओला सांगितलंय मी तहसीलदारला सांगितलंय मी टीआयला सांगितलंय काकालाही म्हणलं विश्वासात घ्या कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्याशिवाय पुढचं आलं काका कुतुळ आलं नाही तर लगेच दादा कुणावर त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिले काही माझ्या पी एस कड मी दिलेली आहे तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा विश्वस्त वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा ते पण मी त्यांचे जयकुमार रावळ त्यांचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो काल नवटे वर्षी कराव नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटतिटके करून द्या मला नदीचा पण जसं मी मेडन पासून पर्यंत नदी सुधार केलेला आहे तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचं आहे गर्या बाबी काढायच्या तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बनवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुळावं ते करायचंय आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं मोबदला काही मिळायचं नाही बंद पाईपलाईन करायची नाईन आता कॅनॉल नाही चालणार बाबा आता बंद पाईपलाईन हो तुम्ही असं करायचं बंद पाईपलाईनच काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची